भक्तिगंध यासारख्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या भक्तिगंध चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपण श्रीसूक्त या सूक्ताचा विचार करीत आहोत आणि या सूक्ताचा विचार करीत असताना आपण श्रीसूक्ताची पार्श्वभूमी काय, ते कोणासाठी कधी रचलं गेलं, त्याचे द्रष्टे ऋषी कोणकोणते या संबंधीचा विचार केला. त्याच पद्धतीनं समुद्रमंथनाच्या वेळी भगवती आईसाहेब कोणत्या स्वरूपामध्ये प्रकट झाल्या या गोष्टीचा विचारही केला. अश्वपूर्वाम रथमद्याम हस्तिनाद प्रबोधिनीम या रुचीचा विचार आपण मागील व्हिडिओमध्ये केलेला आहे. त्याच्या पुढच्या रुचीचा विचार आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. चौथ्या रुचीमध्ये वर्णन करताना सांगितलं, काम सोस्मिताम हिरण्यप्राकाराम आर्द्रांजलंतीम तृप्ताम तर्पयंतीम पद्मे स्थिताम पद्मवर्णाम ताम मिहोपभये श्रियम. ही ज्यावेळी प्रगट झाली त्यावेळी काम सोस्मिताम, अंतःकरणामध्ये कामना निर्माण करणारी, अंतःकरणातील कामना पूर्ण करणारी आणि अंतःकरणामध्ये सुंदर अशा कामना निर्माण करणारी ही स्मिताम सुस्मिताम, अतिशय सुंदर अशा पद्धतीचं स्मितहास्य करून ती त्या ठिकाणी प्रगट झालेली आहे. याचा विचार करीत असताना फार गोड वर्णन केलेलं आहे. सोस्मिताम म्हणजे काय, तिथं जे हास्य आहे ते सूर्याप्रमाणे तेजस्वी, सूर्याप्रमाणे चमकदार अशा स्वरूपाचं आहे. आणि अशी असणारी ही हिरण्यप्राकाराम म्हणजे काय, तर हिरण्य म्हणजे सोनं, सोन्याच्या मखरामध्ये विराजमान असणारी ही, सोन्याच्या मखरामध्ये विराजमान असणारी ही भगवती आईसाहेब त्या ठिकाणी प्रकट झाली. बघा, स्वतः हिरण्य स्वरूप असणारी आणि हिरण्याच्या सोन्याच्या मखरामध्ये बसून प्रगट झालेली हे तिचं ऐश्वर आहे. आपण पाठीमागच्या असणाऱ्या व्हिडिओमध्ये विचार केला की हिरण्य हे चारही पुत्रांनी मागितलंय. कशासाठी मागितलंय? तर राष्ट्रनिर्मितीसाठी मागितलंय. राष्ट्रनिर्मिती ही हिरण्याच्या माध्यमातून होत असते आणि म्हणून या ठिकाणी हिरण्याची मागणी या चारीही पुत्रांनी भगवती आईसाहेबांकडे केलेली पाहायला सापडते. आणि ही भगवती स्वतःचं ऐश्वर प्रकट करीत असताना कशाच्या मखरामध्ये विराजमान झालेली आहे तर सांगितले हिरण्यप्राकाराम, हिरण्याच्या सोन्याच्या मखरामध्ये विराजमान झालेली अशा स्वरूपाची आहे. तिचं वर्णन करताना सांगितलं आर्द्राम ज्वलंतीम तृप्ताम तर्पयंतीम. आर्द्राम ज्वलंती म्हणजे ती आर्द्र स्वरूपाचं, अत्यंतिक मायाळू अशा स्वरूपाची आहे. बघा, भगवती आईसाहेबांची दोन रूपं आपल्याला पाहायला सापडतात. एक रूप असं आहे की ज्या रूपाच्या माध्यमातून भगवती आईसाहेब ह्या असुरांचा नाश करतात आणि दुसरं स्वरूप भगवती आईसाहेबांचं असं आहे की ज्या स्वरूपाच्या माध्यमातून त्या भक्तांवर कृपा करतात. परस्पर दोन विरुद्ध अशा पद्धतीची या ठिकाणी आपल्याला स्वरूप पाहायला सापडतात. त्यापैकी भक्तांवर कृपा करत असणारं जे स्वरूप आहे त्या स्वरूपाचं वर्णन या ठिकाणी केलेले आहे. आर्द्राम, आर्द्र स्वरूपाची, मायाळू अशा स्वरूपाची ती आहे. बघा, या संबंधाचा विचार करीत असताना एका टीकाकाराने असं वर्णन केलेलं आहे की भगवती आईसाहेब ज्या नक्षत्रामध्ये प्रगट झाल्या त्या नक्षत्रांचं नाव भगवती आईसाहेबांच्या हृदयावरून ठेवण्यात आलं, म्हणून आर्द्रा नावाच्या नक्षत्राची निर्मिती झाली, असं टीकाकारांनी त्या ठिकाणी वर्णन केलेलं पाहायला सापडतं. आर्द्र स्वरूपाची आहे म्हणजे तिच्या अंतःकरणामध्ये भक्तांच्या संबंधानं प्रचंड माया आहे, प्रचंड प्रीती आहे असं या ठिकाणी पाहायला सापडतं. ही कशी आहे तर सांगितलं ज्वलंतीम, ज्वलंती, ज्वलंती म्हणजे ज्वल, ज्वलती म्हणजे पेटणे, जाळणे अशा स्वरूपाची. परंतु इथं अर्थ घेत असताना विशेषणात्मक अर्थ घ्यायचा आहे आणि त्याचा अर्थ असा आहे की ती स्वतः अत्यंतिक तेजस्वी स्वरूपाची आहे.
इतरांना जे तेज प्राप्त होत आहे ते सर्व तेज ह्या भगवती आईसाहेबांच्या माध्यमातून प्राप्त होत आहे असं आपण म्हणू शकतो. बघा, याच्या आधीसुद्धा आपण विचार करत असताना एक केनोपनिषदातील गोष्ट पाहिलेली आहे. बघा, ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी तो पाठीमागचा व्हिडिओ पाहावा. हेमवती स्वरूपामध्ये प्रगट झालेल्या भगवती आईसाहेबांना ज्यावेळेस कोणीच ओळखलं नाही त्यावेळी अग्निदेव त्या ठिकाणी गेले आणि अग्निदेवांनी स्वतःची महती त्या ठिकाणी प्रतिपादित केली. आणि ज्यावेळेस अग्निदेवांनी स्वतःची महती सांगितली त्यावेळी भगवती आईसाहेबांनी त्यांना एक काडी, गवताची काडी जाळण्यासाठी आव्हान केलं. त्यावेळी अग्नी स्वतःच्या स्वरूपाच्या माध्यमातून, स्वतःच्या शक्तीच्या माध्यमातून एक गवताची काडीसुद्धा जाळू शकत नाही हेच त्या अग्निदेवतेला कळालं. म्हणजे जर आपण विचार केला तर अग्निदेवतेचं जे सामर्थ्य आहे ते परब्रह्म स्वरूपाच्या माध्यमातून आहे आणि परब्रह्माला जे सामर्थ्य मिळालेलं आहे ते सामर्थ्य हे भगवती आईसाहेबांच्या माध्यमातून मिळालेलं आहे. म्हणून इथं उल्लेख करत असताना सांगितलं आर्द्रांजलंतीम. दुसरं तृप्ताम तर्पयंतीम. ती स्वतः तृप्त आहे, तिला कोणत्याही गोष्टीची अभिलाषा अंतःकरणामध्ये नाही, ती निवांत आहे, ती शांत आहे, तिच्या वासना लयाला गेलेल्या आहेत, तृप्त स्वरूपाला प्राप्त झालेली ती आहे. आणि तर्पयंतीम, ती काय करू शकते तर दुसऱ्याच्या अंतःकरणामध्ये निर्माण होणाऱ्या इच्छा, दुसऱ्याच्या अंतःकरणामध्ये निर्माण होणाऱ्या वासना, या वासनांचा ती नाश करू शकते, त्या गोष्टींचं तर्पण ती करू शकते, असं त्या ठिकाणी वर्णन केलेलं पाहायला सापडतं. ही कशी आहे, कुठं विराजमान आहे, तर त्याचं वर्णन करताना सांगितलं पद्मे स्थिताम पद्मवर्णाम. पद्मे स्थिताम, ती कमळामध्ये विराजमान आहे, कमळामध्ये बसलेली आहे ती. कमल हे भगवती आईसाहेबांचं वाहन आहे अशा पद्धतीचा उल्लेख केलेला आपल्याला पाहायला सापडतं. आणि कमळामध्ये विराजमान असणारी ही, म्हणून तिचं वर्णन करताना सांगितलं पद्मे स्थिताम. दुसरं सांगितलं पद्मवर्णाम. पद्म म्हणजे कमळ, कमलपुष्पाचा ज्या पद्धतीने रंग आहे त्याच पद्धतीचा रंग भगवती आईसाहेबांचा आहे, त्याच पद्धतीचा वर्ण तिचा आहे. इथं उपमान आणि उपमेय कर्मधारय समास वापरलेला आपल्याला पाहायला सापडतो. म्हणजे काय, पद्म इव वर्णा सा पद्मवर्णा, ज्या पद्धतीनं पद्माचा रंग आहे त्याच पद्धतीनं भगवती आईसाहेबांचा वर्ण आहे असं वर्णन केलेलं पाहायला सापडतं. म्हणून सांगितलं पद्मे स्थिताम पद्मवर्णाम. आणि अशा समस्त असणाऱ्या गुणांनी युक्त असणारी ती भगवती आईसाहेब, तिचं आवाहन हे ऋषी करतात. म्हणून सांगितलं ताम मिहोप अव्हये श्रियम, ताम अव्हये श्रियम, त्या श्रिय स्वरूपाच्या भगवती आईसाहेबांना आम्ही काय करत आहोत, आवाहन करत आहोत. कारण तिनं या ठिकाणी प्रगट व्हावं आणि प्रगट झाल्यानंतर आमच्या असणाऱ्या पामरांचा उद्धार करावा, आमच्या असणाऱ्या सर्व व्यक्तींना तिनं यश प्रदान करावं, यासाठी त्या भगवती आईसाहेबांना आम्ही आवाहन करत आहोत. अशा पद्धतीचा अर्थ या ठिकाणी सांगितलेला पाहायला सापडतो. यानंतरही पुढच्या श्लोकाचा अर्थ आपल्याला पाहायचा आहे, पण तो व्हिडिओ आपण पुढे पाहणार आहोत. भक्तिगंध हा जो यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक स्तोत्रांचं, संस्कृत असणाऱ्या वाङ्मयांचं यथामती वर्णन केलं जातं. त्यामुळं योग्य अर्थ समजण्यासाठी आपण जे स्तोत्र नियमित म्हणतो त्या स्तोत्रांचे योग्य अर्थ आपल्याला कळावेत यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पहा, इतरांनाही हा व्हिडिओ पाहण्यासाठी प्रवृत्त करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पोचवा. रामकृष्ण हरी.
यासारख्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या भक्तिगंध चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भक्तिगंध.